काम करणे.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. छत्रपती शिवबाराजानं 350 वर्षापूर्वी maharashtra स्वराज्य निर्माण करून खऱ्या अर्थानं धर्माचं पालन केलंय आणि धर्माचं पालन केल्यामुळे आज तुम्हाला आम्हाला स्वाभिमानाने जीवन जगता येतं. ही कृपा त्या विश्ववंद्य छत्रपती शिवरायांची आहे. स्वराज्य निर्माण करताना जेवढं शौर्याच्या बळावर निर्माण झालं तेवढंच संस्काराच्या जोरावर निर्माण झालं. कल्याणचा खजिना जिंकण्याकरता मावळ्यांची फौज गेली. कल्याणहून खजिना जिंकून आणला म्हणून प्रत्येक मावळ्याच्या पाठीवर राजानं शब्बासकीची थाप दिली. पण एक मावळा राजांकडे मुजरा करत म्हणाला, राज, कल्याणचा खजिना जिंकला म्हणून शाबासकीची थाप आहे, तर कल्याणच्या खजिन्यातून मी तुमच्याकरता सुंदर असा नजराणा घेऊन आलो आहे, तो तुम्ही स्वीकारणार का? राजे म्हटले, पाहिला की ठरवेल स्वीकारायचा की नाही. कल्याणच्या सुभेदाराची मुस्लिम समाजाची सून आबाजी नावाच्या मावळ्यानं पळवून आणली आणि ती राजांच्या समोर दरबारात पेश केली. आणि तो राजाला म्हणाला, राजा, हा तुमच्यासाठी नजराणा. कदाचित हा नजराणा बघून राजे खुश होतील, हा नजराणा बघून राजा आपल्याला बक्षीस देतील, शाबासकी देतील, कौतुकाची थाप पाठीवर देतील असं आबाजीला वाटलं होतं. कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराची सून राजाच्या दरबारात आहे, थरथर कापते आहे, दुश्मनाच्या दरबारात मृत्यूच्या जबड्यात आले. आणि आबाजी म्हणतोय, राज, हा तुमच्यासाठी नजराणा. कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराच्या सुनेच्या अंगाचा थरकाप राजानं पाहिला आणि राजे सिंहासनावर उठून ताड दिशी उभे राहिले. दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या गेल्या, चेहरा लालबुंद झाला आणि म्हणाले, आबाजी, या maharashtraच्या पातीची परंपरा सांगते, पराव्या नारी माऊली समान, परस्त्रिया सदा बहिणी माया. या maharashtraच्या मातीची परंपरा आहे परस्त्रीला आपल्या आईचा बहिणीचा सन्मान देण्याची. मावळ सेनेत राहून जर परस्त्रीवर अत्याचाराचा विचार तुमच्या मनात येत असेल तर तुम्हाला मावळ सेनेत राहण्याचा अधिकार नाही. राजानं आबाजीला मावळ सेनेतून काढलं आणि कठोर शिक्षा दिली. आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा अंगाचा थरकाप राजाचे शब्द ऐकून कमी झाला. आणि राजे म्हणाले, आई साहेब, घाबरू नका, तुमच्या अब्रूला इथं कसल्याही प्रकारचा धोका नाही, हे तुमच्या लेकाचं शुभाच राज्य आहे. कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराच्या सुनेचा आई म्हणून सन्मान राजानं केला.
मासाहेब जिजाऊंच्या हातानं साडी चोळी देऊन वटी भरून हिंदू धर्म पद्धतीने सन्मान केला आणि दोन मावळ्याला तिच्या घरी पोहोचवण्याची जबाबदारी दिली. दोन मावळे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला घरी घेऊन निघाले. घरच्या लोकांनी आशा सोडली आहे. दुश्मनाच्या सैन्यानं पळून नेलेली आमची स्त्री जिवंत वापस येणं शक्य नाही. आणि तिच्या नवऱ्यानं पाहिलं राजांचे दोन मावळे आपल्या पत्नीला घेऊन येत आहेत, पाहिलं ऐश्वर्याचा धक्का बसला आणि जवळ आलेल्या आपल्याला बायकोला तो विचारता झाला, तो दुश्मनों के दरबार से वापिस आई? ती बोलते, हाँ जी, मैं दुश्मनों के दरबार से वापिस आई, लेकिन खाली हाथ नहीं आई, दुश्मनों के दरबार से सम्मान लेके आई. लेकिन सिर्फ सम्मान ही नहीं, तो मैंने मेरे आंखों से आज अल्लाह को देखा है, मैंने मेरे आंखों से आज खुदा को देखा है, मैंने मेरे आंखों से आज भगवान को देखा है. गालावरती स्मित हास्य करत तिचा नवरा विचारता झाला, कोण अल्लाह, कोण खुदा, कोण भगवान? कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराच्या सुनेनं दिलेला उत्तर आहे, अपने मुंह में भगवान शिव शंकर का नाम धारण करके हम जैसे बेटियों को बचाने वाले छत्रपति शिवाजी महाराज नाम के भगवान को हमने देखा है. परस्त्रीला आईचा दर्जा देणारा संस्कारी राजा, आदर्श राजा, सार्वभौम राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. हल्ली आमचे तरुण छत्रपतीचा मावळा स्वतःला म्हणून घेतात. ज्याला छत्रपतीचा मावळा म्हणून घ्यायचा आहे, छत्रपती आणि मावळ्यांनी उभ्या हयातीत सुपारीच्या खांडाचंही व्यसन केलं नाही. ज्या दिवशी तुम्ही सगळ्या व्यसनांचा सर्वस्वी त्याग कराल त्या दिवशी तुम्ही छत्रपतींचे खरे मावळे व्हाल. हल्ली आमचे पोरं राजांचे मावळे स्वतःला समजतात, हल्ली आमचे पोरं स्वतःला कट्टर शिवभक्त समजतात. हल्ली आमच्या पोरांच्या गाडीवर शिवरायांचा फोटो आहे, हल्ली आमच्या पोरांच्या गाडीवर शंभूराजांचा फोटो आहे, हल्ली आमच्या पोरांच्या गाडीवर नाव असतं छावा, तोंडात असतो मावा. असं काय करतो रे माझ्या भावा? कधीतरी त्या राजांचं चरित्र वाचत जावा. माझ्या राजानं संस्कारी जीवन जगून सगळ्या मावळ्याला संस्काराने जगायला शिकवलं आणि स्वाभिमान या मातीत पेरण्याचं काम केलं. एक एक मावळा स्वराज्याकरता लढतो आहे आणि राजे सुद्धा वेळ प्रसंगी स्वतःचा प्राणपणाला लावायला तयार आहे. छत्रपती शिवराजानं छोट्या संकटाच्या वेळी मावळ्यांचा वापर केला आणि मोठ्या मोठ्या बलाढ्य संकटाला महाराज स्वतः निधड्या छातीने सामोरे गेले.
औरंगजेब बादशहाला बादशाह पदाची पगडी मरेपर्यंत डोक्यावर घालू न देणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि शाहिस्ते खानाची बोट छाटून पलता भुई थोडी करायला लावणारा राजा जर कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. तानाजीनं कोंढाण्यावर आपलं बलिदान द्यावं, शिवा काशीदानं सिद्धी जोहरच्या मगर मिठीत जाऊन आपलं बलिदान द्यावं, बाजी प्रभूनं सिद्धी मसुदाच्या वेढ्यात जाऊन आपलं बलिदान द्यावं आणि राजाने सुद्धा अफजल खान नावाचा वैरी स्वराज्याचा निपात करण्याकरता चालून आला, त्याला निधड्या छातीने स्वतः राजानं सामोरं जावं. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, धर्माचं पालन करताना तीक्ष्ण अशा शब्दरूपी बाणाचं शस्त्र घेऊन आम्ही धर्माचं पालन करू. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. तुकोबांचा बाण संपला की शिवबांची तलवार आता काढू आपण. माझी वेळ झाली आहे, 10 मिनिटं घेतले तर चालेल, सगळ्यांची परमिशन असेल तरच चालेल सरपंच? ओके. राजानं अफजल खानाचा कोथळा काढला प्रतापगडाच्या पायथ्याला. तो प्रसंग शाहिराच्या वाणीतून सांगतो, जरा भजन करा. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
जिंकला, कोंढाण्यावर स्वराज्याचा भगवा फडकला, किल्ला जिंकला म्हणून सूर्याजी मालुसरे आनंदाने नाचतायत, आनंदोत्सव साजरा करतायत. आणि आनंदाने नाचणाऱ्या सूर्याचं लक्ष समोर गेलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला, रक्ताचा सख्खा थोरला भाऊ ताना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सूर्यानं पाहिला आणि हंबरडा फोडला. दादा, रक्त बंबाळ झालेल्या भावाच्या प्रेताच्या जवळ सूर्या गेलाय. ढसढसा कडाडून मिठी मारून रडतोय आणि म्हणतोय, उठा दादा, राजाला दिलेला शब्द आपण पूर्ण केलाय दादा. स्वराज्याचा भगवा या कोंढाण्यावर किती डोलाने फडकतो बघा दादा. दादा, राजानं जर विचारले माझा ताना कुठं आहे तर काय उत्तर देऊ? मासाहेबानं विचारलं माझा सुभेदार कुठं आहे तर काय उत्तर देऊ दादा?
तुमच्या पत्नीनं, माझ्या वहिनीनं जर विचारलं, माझा कुंकवाचा धनी माझ्या कपाळाचं कुंकू पुसून कोणाला घेण्याकरिता गेलाय, कुठे माझा धनी, विचारलं तर काय उत्तर देऊ दादा? ज्यावेळी तुमचा मुलगा रायबा मला विचारेल, माझा बाप माझं लग्न सोडून कोणाला घेण्याकरता गेलाय, कुठे माझा बाप, विचारलं तर काय उत्तर द्यावं दादा? ढसढसा सूर्या रडतोय. सूर्यानं मिठी तानाला मारली. सूर्याच्या डोळ्यातलं पाणी तानाच्या अंगावरच्या रक्तात मिसळलं आणि राजाकडे सूर्याजी निघाले. तानाचं प्रेत, तानाचं शरीर एका पालखीत ठेवलं, राजाकडे निघाले. राजांच्या जवळ सूर्याजी, शेलार मामा उदयभानचा खात्मा करून पोहोचले. कोंढाण्याची मोहीम फते करून पोहोचले. राजांना मुजरा केला आणि राजे सूर्याला विचारते झाले, सूर्या, सुभेदार तानाजी कुठाय? आणि सूर्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून महाराजाला कळालं, माझा ताना या जगात राहिला नाही. डोळ्यात अश्रूच्या धारा दाटल्या, राजांच्या डोळ्यात पाणी आलं आणि राजाच्या मुखातून आपसुकच शब्द बाहेर पडले, जगदंब, जगदंब, जगदंब. राजाच्या डोळ्यातलं पाणी मासाहेब जिजाऊने पाहिलं आणि मासाहेब म्हणाल्या, राज का रडताय राज? तानाला कोंढाणा जिंकता आला नाही का? तानानं कोंढाणा जिंकला नाही का? तो किल्ला स्वराज्यात आला नाही का? तो गड स्वराज्यात आला नाही का? तसे राजे बोलले, मासाहेब गड आला पण माझा सिंह गेला. तानाजी नावाचा सिंह कोंढाण्यावरती स्वराज्यासाठी कामी आला आणि त्याच तानाजी नावाच्या सिंहाची आठवण म्हणून राजानं त्या किल्ल्याचं नामकरण केलं सिंहगड. आजचा कोंढाणा सिंहगड नावाने ओळखला जातोय.